उन्हाळ्यात जेवण खरं तर नकोसं वाटतं, पण जेवणासोबत काहीतरी चटपटीत तोंडी लावणं असेल ना तर एक पोळ्यांऐवजी 2 पोळ्या आपण आरामात खातो. आज आपण आचारी स्टाईल म्हणजेच आचारी जो मसाला वापरतात त्या पद्धतीने आपण कैरीचा मेथांबा तयार करणार आहोत. हा मेथांबा भरपूर दिवस खूप छान असा टिकून राहतो. मेथांबा तयार करताना एक खास ट्रिक आपण वापरणार आहोत, त्यामुळे हा मेथांबा बराच दिवस टिकला जाईल आणि आचारी पद्धतीचा हा मेथांबा तयार होईल. इथे मी 2 तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या जास्त आंबट नसतात. ह्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. देठाकडचा जो चीक असतो तो सुद्धा चांगला धुवून घ्यायचा आहे. छान त्या कोरड्या करून घ्यायच्या. कुठेही कैरीला ओलसरपणा नको, म्हणजे हे मेथांबा भरपूर दिवस टिकून राहतो. देठाकडील आणि शेंड्याकडचा भाग कट करून घ्यायचा. तिची सालं वरपासून खालपर्यंत काढून घ्यायची. नंतर तिचे तुम्ही लहान लहान काप किंवा लांबट असे कापही करू शकता. मी इथे जाड किसणीने किसून घेतलेली आहे. हा मेथांबा तुम्ही वरण भातासोबत किंवा पोळीसोबत अगदी आरामात खाऊ शकता. हा असा आंबट, गोड, तिखट असा चटपटीत मेथांबा घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडतो. आता कैरीच्या मेथांब्यासाठी एक महत्त्वाचा मसाला आपण करून घ्यायचा आहे. हा मसाला अगदी थोडासा वापरायचा आहे, पण ह्याच्याने आपल्या मेथांब्याला चव अतिशय छान आणि खमंग अशी येते. इथे आपण 1 चमचा धने घेतलेले आहेत, 7 ते 8 काळे मिरे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशोप अशी आपण मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. ह्याचा छान खमंग वास येईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत आपण तो मंद गॅसवर परतत राहायचा आहे. छान रंग बदलला, तांबूस असा कलर आला की गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही थोडीशी जाडसर भरड करू शकता किंवा अगदी बारीकही वाटू शकता. इथे 2 टेबलस्पून तेल आपण घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की गॅस लहान करून अर्धा चमचा हिंग आणि मेथीदाणे त्यात घालायचे आहेत. मेथीदाणे आणि हिंगांचा छान सुवास आपल्या ह्या मेथांब्याला आला पाहिजे, त्यामुळे मेथीदाण्याचे आणि हिंगाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. इथे मी 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हिंग असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही तेल थोडेसे पाहिजे तर जास्त घेऊ शकता. 1 चमचा मेथीदाणा आता हा छान लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे.
नंतर त्यामध्ये आपण किसलेली कैरी त्यात घालायची आहे आणि मेथांबा छान खमंग होईपर्यंत तो 2 ते 3 मिनिटांसाठी परतत राहायचा आहे. बऱ्याच वेगवेगळ्या भागांमध्ये ह्या मेथांब्याला कोणी कैरीचं लोणचं, कोणी मेथी कैरी असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं याला दिलेली आहेत. तुमच्या भागात याला काय म्हटलं जातं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. फोडणीमध्ये ही किसलेली कैरी छान आपण परतून घ्यायची आहे, त्यामुळे मेथांबा हा छान खमंग लागतो. 2 ते 3 मिनिटं परतले की अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची असे मसाले घालून आपण ती छान परतून घ्यायची आहे. आचार्य स्टाईल जो आपण मसाला परतून घेतला होता हा मिक्सरमध्ये भरड करून घेतला, तो 2 टेबलस्पून इथे मी हा मसाला घातलेला आहे. ह्या मसाल्यामुळे आपल्या ह्या मेथांब्याला खूप खमंगपणा आणि चवदारपणा येतो. छान सर्व मसाले एकत्र लागेपर्यंत परतून घेऊन साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी त्याला वाफ काढून घ्यायची आहे. यात महत्त्वाची टिप म्हणजे थोडंही पाणी न घालता हा आपल्याला शिजवायचा आहे. इथे 200 ग्रॅम गूळ घालायचा आहे. कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे गूळ घालायचा. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. गूळ पूर्णपणे विरघळला की हे मिश्रण आपलं घट्टसर तयार झालेलं आहे. यामध्ये 1 चमचा भरून मीठ घालायचं आहे. मीठ मी इथे सर्वात शेवटी घातलेलं आहे. त्याचप्रमाणे मीठ घातलं की त्याला थोडंसं पाणीही सुटतं. पाण्याबरोबर आपली कैरी छान शिजली जाते. घट्ट पाक झाला की तो पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आणि सर्वात शेवटी एखाद्या काचेच्या बरणीत फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभर हा मेथांबा छान असा टिकून राहतो. उन्हाळ्यात तुम्हाला सुद्धा काही खावंसं वाटत नसेल तर असं चटपटीत मेथांबा नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईकही करू शकता, पण व्हिडिओमध्ये काय आवडलं नाही हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.